मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांना मयमोगाचं योगकार बरे सकाळ जी आम्ही आयभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पळया निनेशान सकाळी सकाळी धूप घातलो घातलं रूम सुद्धा अशी धूप धूप झाली असा आणि खूप बरे दिसता फ्रेश दिसता धूप घातल्या आणि हे री हे जे दिसता पयां सकल ते प्रिनेशाले काम असा काढले त्यां दिसता दिसतं पळया माझा प्लॅन चालू असा की हे नी काढ कारण की बुरशे दिसता पय कसे दिसतं so, yes. ते सो येस रांचे कुडी आयल्ले असा आणि आज विचार करता कारण की दोन दिस लगातदार शिवरच असा त्यान आज विचार केला पुलाव करू आणि पुलावची रेसिपी बऱ्याच फाटी दाखल ते रेसिपी काय दाखयना तुम्हाला जे उपरांत दाखयता so, सो झटपट असो जाणार पुलाव तो करतले आणि सॅलाड करतले दह्याचं सो so, बेगीन जातले आणि क्वीक जेवण सुद्धा आटकतले so, yes. आणि आज उदक सुद्धा ना त्या लागून पुलाव बेस्ट ऑप्शन असा पण पुलाव केला आणि कोशिंबीर तर माझे जेवण जसात बेगीन झाले आणि आता थोड्या वेळ अजून असा एक वर असा प्णे शेवट तर आता हा चलले चिकू शेक आणि कसो करता चिकू शेक सिंपल पद्धती तुका दाखयता तर काय ना हांवें पाच चिकू घेतलेले असा आता हेची नी साल काडटा आणि हेचो जो, जो गर असा हो होता मिक्सरात घालपा पहिली आधी हेचो पल्प काढूया हंग चिकू स्वच्छ धुवून त्याची साला काढ आणि बियो काढटा आणि मधलो जो गर असा धवो तो सुद्धा काढपच ना, ना कित जाता तुम्ही जर जा डायरेक्ट साला सकट घातले जाल्यार कोडू लागतले आणि त्याचा जो सफेद कलरचो गर असता पया मधलो तो काढपच न तुम्हाला नी असे गळ्याकडे लागतले ते चिकू शेक त्या लागून असे करपाचें पल्प काढपाचो याचो तर हांगा हांवें चिकूचो पल्प काढलेलो असा आणि हांगा हांवें अमूल गोल्ड जो रेड कलरचो आसता तो घेतलेलो असा एक लिटरची पिशवी ती आता आमी घालूया एका आयदनात आणि यातले थोडेशे दूध आमकां सायडीक दरुपचं असा कारण पिशव्यतच आसा कारण की ते आमकां हो जो पल्प असा तो हो, मिक्सरात फिरयताना जागून तर आता एक मिक्सरचे आयदान घेतात हो। आणि हो जो पल्प असा नी तो आधी मिक्सरात घालता आता जे आम्ही दूध दवलेले ते घालूया आणि साखर घालपाची बरी साखर नी मागीर परत घातली ते काय हा शूट करू न ह्याच्यात साखर माझ्याकडे कमी आशिली मागी परत आ, चार चमचे साखर मिक्सरार फिरयली सो तुम्ही सुद्धा तसे करू शकता तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घ्या कारण की नी आ, या चिकूचा तितलो फ्लेवर नशिलो म्हटल्या फ्लेवर आशिल् पण गोडव तितलो लागून मागे हा चार चमचे साखर घातलेली आणि ती मिक्सरार फिरयली इल्ले दूध घालून सो तुम्ही सुद्धा तसे करू शकता हा हा एकच चमचा साखर घातलेली आता जी तुम्ही पळता ती सो चार पाच चमचे साखर चिकवचा पल्प आणि दूध इतले घालपाचे मिक्सराक फिरवचे आणि हो पल्प डायरेक्ट त्या दुधात घालपाचे थंड दुधातच कच्चे दूध दूध अर्धी करता दूध उकळता बी हा तसले कायच करना ही सिंपल पद्धत असा हा आमचं चिकू शेक रेडी असा आणि आता हो फ्रीजात दुपार आणि पिया हॅलो माझा चिकू शेक आता पितले सासूबाई I uh, oh, yeah. love. Hi. Oh boy. It. Okay, oh, cool. yeah. hmm. 5 hours later. Oh, so close to distaun. तर मित्रांनो हो ब्लॉग हांव हांगाच एंड करता आय होप तुमकां आयचो ब्लॉग आवडला आसतलो व्हिडिओ आवडला जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मेळोया फाल्यांच्या ब्लॉगात ते बरे करो, गुड नाईट